Download the Zee five app now.
हे द्वारपाला, मला द्वारकाधीशांना भेटायचे आहे.
ठीक आहे, तू इथेच थांब. द्वारकाधीश, तुम्हाला भेटायला कोणी ब्राह्मण देव आला आहे.
कोण आहे?
नाव म्हणे सुदामा, तुमच्या बालपणीचा मित्र.
काय, माझा सुदामा आलाय? माझा सुदामा, सुदामा,
अरे वा वा, फारच गोड.
बस बस.
नाही नाही.
अरे किती गोड,
द्वारकाधीशा, तुम्ही हे काय करतात? तुम्ही माझे पाय.
सुदामा, बालपणीची हाक विसरलास का? कृष्णा म्हण. रुक्मिणे, हे बघ, माझा बाल सखा, माझा सुदामा आलाय. अहो तुम्ही असा एक दिवस जात नाही ज्या दिवशी यांच्या मुखातून तुमचा उल्लेख होत नाही.
किती छान, वा वा,
सुदामा, असं रिकाम्या हाताने कसं आलास? वहिनीनं माझ्यासाठी काय दिलंय ना?
नाही, काय नाही दिलं.
दे मला पटकन.
नाही
अरे दे ना, अरे दे, दे रे.
नाही.
पोहे बघूनच मुखाला पाणी आले बघ.
किती गोड,
दोन दिवस तुम्ही माझी जी सेवा करत होता तीच पुरे. घरी बायका पोरं वाट बघताय, मी येतो.
सुदामा, अवघ्या विश्वाचं मन जाणणारा मी तुझ्या मनीचे भाव कळत नसेल तर मी तुझा मित्र कसला?
अरे अच्छा, माझी झोपडी कुठे गेली?
अहो तुम्ही काय सांगितलं तुमच्या कृष्णाला? तुम्ही यायच्या आधी आपल्या झोपडी जागी टुमदार घर झालं आणि खूप सारी संपत्ती.
भारी आहे, भारी आहे. अगं मी त्याला यातलं काहीच मागितलं नाही. तिन्ही जगाचा स्वामी तो,
खरंच आहे.
त्याला न मागताच भरभरून देतो.
हो बाबा.
फक्त भक्ती आणि समर्पण तेवढं पवित्र हवं. कृष्णा.
सुदामा, तुझ्यासारखा मित्र ही माझी खरी संपत्ती. त्याग, प्रेम, निष्ठा.
अभिमन्यू, अभिमन्यू,
पार्था, शोक करण्याची ही वेळ नाही. अशा वेळी शांतपणे योग्य निर्णय घेणेच योग्य.
कसा शांत राहू? मला मला शक्य नाही. मी पांडुपुत्र अर्जुन प्रतिज्ञा करतो, उद्याच्या सूर्यास्ताआधी त्या जयद्रथाचं शिर माझ्या बाणानं धडावेगळं केलं नाही तर मी अग्निप्रवेश करून स्वतःला संपवीन.
प्रतिशोधाच्या उद्वेगात तू भलतच बोलून बसलास. जयद्रथाभोवती कौरव सेनेतल्या समस्त महान योद्ध्यांनी सुरक्षा कवच तयार केले आहे. सर्वांना सामोरं जात सूर्यास्त होईपर्यंत तू त्या जयद्रथापर्यंत पोचणं केवळ अशक्य. सूर्यास्त होण्यास थोडाच अवधी उरला आहे.
कृष्णा, मी हरलो. सैनिकांनो, माझ्या अग्निप्रवेशाची तयारी करा.
अर्जुना, असं सहजासहजी मी तुला कुरुक्षेत्राच्या रणभूमीतून जाऊ देणार नाही. सत्याचा विजय होण्यासाठी हा कृष्ण काय करतो ते तू बघच.
वा वा वा.
सूर्यास्त झाला. हे अर्जुना, मला संपायच्या वल्गना करत होतास. तुझ्यासारखा योद्धा युद्धाविनाच अग्नीच्या दाहात भस्म होणार.
बघतोस काय अर्जुना, अजून सूर्यास्त झाला नाही. तो बघ सूर्य, हा बघ जयद्रथ, आणि हे घे तुझं गांडीव धनुष्य.
कुटील कारस्थान करून माझ्या अभिमन्यूला संपवलं.
संकर्षण दादा, ही पहिली हंडी तुझी आहे, दुसरी सनमामा तुमची आहे आणि तिसरी तन्मय तुझी आहे. आता अजिबात वेळ न घालवता सुरू करूया या स्पर्धेला. एक, दोन, तीन.
Let's go!
हा स्पर्धा ही स्पर्धा इथे संपलेली आहे. मला अत्यंत दुःखाने इथे जाहीर करावं लागतंय की एस यू व्ही गाडीची चावी
अमृताला मिळतीये.
कारण का तिच्याच गाडीची आम्ही ढापून आणलेली आहे.
किती फालतू आहात तुम्ही यार.
सो आम्ही पुन्हा ही चावी जी चोरून आणली होती ती अमृता मॅमना परत करतोय. Thank you so much.
Download the Zee five app now.